एम I D सीतील उद्योजकांनी कारखाने बेमुदत बंद केले, मनपा विरोधात दंड थोपाटले आहे. मनपाद्वारे दोन उद्योगांना सील केल्यामुळेच वसमत रस्त्यावरील एम I D सीतील दोन कारखान्यांना महापालिका प्रशासनाने थकीत मालमत्ता करारापोटी सील ठोकण्याच्या निषेधार्थ एम I D सीतील सर्व कारखानदारांनी शुक्रवारपासून कारखाने बेमुदत बंद केले आहेत. जिल्हा औद्योगिक विकास संस्थेचे अध्यक्ष विजय वरपुडकर, सचिव प्रमोद वाकोडकर, उपाध्यक्ष ओमप्रकाश डागा यांच्या नेतृत्वाखाली संतप्त उद्यो उद्योजकांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे व जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांची भेट घेतली व महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सौ तृप्ती सांडभोर यांच्या आदेशाप्रमाणे मनपा पथकाने बेकायदेशीररित्या दोन उद्योगांना गुरुवारी रात्री सील ठोकल्यामुळे संतप्त भावना व्यक्त केल्या. गेल्या वर्षी महापालिकेने याच पद्धतीने कारवाईचा प्रयत्न सुरू केला होता. यावर्षी उद्योजकांबरोबर कोणत्याही चर्चेविना असे पाऊल उचलले गेले. त्यामुळे उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून आधीच सर्व उद्योजक अभूतपूर्व अडचणीत आहेत. असे असताना बेकायदेशीरपणे सील ठोकून कारवाई करणं म्हणजे हुकुमशाहीचाच प्रकार आहे, अशी प्रतिक्रिया श्री वरपुडकर व श्री वाकोडकर यांनी व्यक्त केली. जोपर्यंत त्या उद्योजकांचे सील काढले जाणार नाही तोपर्यंत सर्व कारखाने बेमुदत बंद राहतील, असा इशाराही उद्योजकांनी दिला. आधीच्या जिल्ह्यात औद्योगिकरण नाही, जे काही आहे त्यातून थोडाफार रोजगार उपलब्ध झाला आहे, परंतु या पद्धतीने कारवाईचे सर्वत्र अवलंबून महापालिका प्रशासनाने उद्योजकांसह मजुरावर मोठा गडांतर आणला, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. यावेळी अरुण पाटील, अनुप अग्रवाल, लक्ष्मण व्यवहारे, प्रतिम चक्रवर्ती, अनिल फुलोडवार, सतीश दरगड, जितेंद्र जायवालकर, शेख अझहर, योगेश पेडगावकर, सुशांत ढालकरी, विष्णू रोडे, शशी लाहोटी, बालाजी मुंडे यांच्यासह अन्य उद्योजक उपस्थित होते.
महापालिका आयुक्त यांच्या विरोधामध्ये आज एम I D सीमधील सर्व उद्योजकांनी काम बंद आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे. उद्योजकाच्या कारखान्याला सील लावणे, उद्योजकावरती तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल करणे, जोपर्यंत हे गुन्हे आणि हे सील काढल्या जात नाही, गुन्हे वापस घेतले जात नाही, तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालू होणार आहे आणि ते आजपासून सुरू झालं आहे. आता याच्यामध्ये या परभणी शहरामध्ये जर कुठं रोजगाराची संधी जर उपलब्ध असेल तर ती फक्त परभणी एम I D सीमध्ये आहे. आमच्याकडं साधारण साडेबारा हजार कामगार हे आमच्या सर्व उद्योजकाच्या कारखान्यामध्ये काम करतात आणि ह्या सर्व कामगारांची उपासमार, बेरोजगारी या सगळ्या गोष्टीला परभणी पालिका आयुक्त तृप्ती सांडभोर ह्या जबाबदार राहतील. न विचारता कारखान्यात घुसणे, कर्मचाऱ्यांची अरेरावी आणि आमच्याच कारखान्यात घुसून आमच्याच का कारखानदारावरती तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल करणे असा अतिरेक बराच चाललेला आहे. ही आमची जी एम I D C आहे ही महापालिकेच्या कार्यक्षेत्रात येत नाही आणि त्यालाही काही नियम आहेत. वसुलीला सुद्धा पद्धत आहे, जप्तीला सुद्धा पद्धत आहे, परंतु कुठल्याही कायद्याचा अवलंब न करता आयुक्तांनी ज्या पद्धतीनं अरेरावी करून हे कारखाने सील केलेत त्याचा आम्ही सर्व या ठिकाणी उद्योजक निषेध करतो. आणि जोपर्यंत तृप्ती सांडभोर यांची या परभणी महापालिकेच्या आयुक्त पदावरून उचलबांगडी होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहील.
आजचं हे पूर्ण इंडस्ट्रीजचं बंद करण्याचं आज आम्ही आवाहन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला शंभर टक्के यश आलं बंद करण्यामध्ये. स्वयंस्फूर्तीनं सगळ्या उद्योजकांना बंद केल्याबद्दल सगळ्या उद्योजकाचे मी आभार मानतो. हा प्रश्न असा आहे की या एम I D सीमध्ये आणि बाकी एम I D सीमध्ये फार मोठा फरक आहे. ही M I D C C झोनमध्ये जाते आणि इथं कुठलंही असे व्यवस्थित जे शासनानं मदत करायला पाहिजे अशा पद्धतीची कुठली मदत इथं होत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की हा प्रॉपर्टी टॅक्स आहे. ही प्रॉपर्टी टॅक्स काय आमची प्रॉपर्टी नाही, आम्ही किरायदार आहे. आणि प्रॉपर्टी टॅक्स घ्यायचा असेल तर तुम्ही एम I D सीकडून वसूल करा. कारखानदाराला कशाला त्रास देता, किरायदाराला कशाला त्रास देता? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे एक. दुसरं.